प्रामाणिक इच्छा आहे की ही शासनाची योजना आपल्या देवगड तालुक्यामध्ये याची शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी, हा माझा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो काही फायनल जी यादी येईल, जी काय फायनल यादी हे लोक निश्चित करतील, त्याच्यामध्ये जे एक क्रमांकाचं जे गाव असेल, ज्यांनी सर्वात जास्त फॉर्म भरले असतील आणि सबमिट करतील, त्या पहिल्या क्रमांकाच्या गावाला मी माझ्या वतीने पंचवीस लाखाची विकास निधी देईन. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचं जे गाव असेल त्याला मी पंधरा लाखाची विकास निधी देईन आणि तिसऱ्या क्रमांकाचं गाव असेल त्याला माझ्या वतीने दहा लाखाची विकास निधी देईन. आता आपण सगळ्या जण हे मी का करतोय, कारण का आपल्याला आपल्या आपल्या गावातल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना व्यवस्थित पद्धतीने पोचवायची आहे आणि त्याबरोबर गावाचाही विकास करायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून अशा आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला अजून मदत करण्यासाठी मी अशा पद्धतीचे म्हणजे घोषणा केलेली आहे. माझी अपेक्षा आहे आपण जास्तीत जास्त ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे, ती लोकांपर्यंत, भगिनींपर्यंत पोहोचवावं. माझ्याबरोबर बसलेले जे अधिकारी आहेत ते आपल्या संपर्कात असतील. मीही अजून पंधरा दिवसानंतर परतही अशी बैठक घेणार आहे, जेणेकरून आता घेतलेले निर्णय, आता आपण दिलेली माहिती, उदाहरण इथे महा ई सेवा केंद्र नाही आहे त्याच्याबद्दल मला कारवाई करायची आहे. अन्य गोष्टीचा जो बदल आपण मागितलेला आहे कदाचित तोपर्यंत एडिट बटन चालू होईल, आपल्या वेबसाईटवर अजून काय त्याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल, सगळ्या गोष्टी होतील. म्हणून आपण फार बारकाईने, माझी अपेक्षा आहे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि यांनी जेव्हा राज्याचा आढावा घेतील आणि ही योजना कुठल्या मतदारसंघामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये अतिशय शंभर टक्के अंमलबजावणी झालेली आहे, व्यवस्थित तिथे अंमलबजावणी झाली आहे, ती जी नावं घेतील त्याच्यामध्ये मला माझा देवगड तालुका हवा आहे, म्हणून माझा हा सगळा प्रयत्न आहे. म्हणून आपण सरपंच म्हणून, प्रतिनिधी म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून इथे जे सरपंच आले नसतील, आपले सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माझी माहिती पोचवा आणि ही योजना आपल्या देवगड तालुक्यातल्या सगळ्या भगिनींपर्यंत पोचली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करा. आपण जे काही थोडं मागण्या केलेल्या आहेत, उदाहरण इंटरनेटची सेवा नसल्यामुळे आपण बीडीओ मॅडमकडे तक्रार केलेली आहे, त्या संबंधित ग्रामसेवकांकडून दोन गावाची मला वाटतं मागणी आली आहे, त्यानुसार इंटरनेटची सेवा तिथे सुरू होईल. जर संपर्क बद्दल बीडीओ मॅडम पण त्याच्यामध्ये बदल करतील, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना दाखले कसे भेटतील त्याही बरोबर बघू. त्याचबरोबर मीही त्यांच्याशी चर्चा करेन की देवगड तालुक्यासाठी दाखला देण्यासाठी आपण इथे कॅम्प घेऊ शकतो का, ते येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या माध्यमातून राबवू, जेणेकरून तुम्हाला अजून मदत होईल आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना पण व्यवस्थित पद्धतीने राबवलं जाईल. म्हणून हा आमच्या सगळ्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे. माझी अपेक्षा आहे की ही योजना जी राज्य सरकारच्या माध्यमातून कानाकोपऱ्यात आपल्याला पोचवायची आहे त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत आणि आपण आपल्याही गावामध्ये जेव्हा तुम्ही सरपंच म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून काम कराल तुम्हालाही अभिमान वाटेल की मी माझ्या गावातल्या एवढ्या माता भगिनींना, एवढ्या संख्येने माता भगिनींना मदत मिळवून दिलेली आहे. हे अभिमान मानण्या मानण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून ह्या गोष्टी ह्या सगळ्या बाबतीमध्ये अजून पंधरा दिवसानंतर आपण परत एकदा भेटू. परत एकदा संबंधित अधिकाऱ्यांनी माझ्या सूचनेनुसार आमचे प्रांत कणकवलीतून आलेले आहेत आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी जे मला आम्हाला सहकार्य केलं, माहिती दिली, प्रश्नाची उत्तरं दिली, त्याचबरोबर आपण सगळ्या जण सगळेजण जे देवगडच्या कानाकोपऱ्यातून इथे आलेला आहात, आमचे पत्रकार मित्र जे इथे घडलेली घटना प्रत्येक गोष्टी जे जनतेपर्यंत पोहोचवतील, ही योजना अजून प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांचाही खूप मोठा हातभार लागेल याचा माझा विश्वास आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.